थांबू.
एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा. गाडी इकडे.
आपले एक समाज बांधव या ठिकाणी सायकलवर श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना विचारूयात, आपण कुठून आलात?
पैठणहून, नवीन गावसर.
बोला.
3 दिवसात आलो. 23 तारखेला निघलो 10 वाजता. दोन मुक्काम केले, एक बालम टाकळी आणि एक तांदा साई मंदिर. आणि 8 दिवस झाले नारायणगडावरच सेवा करायला.
आज झाले का?
नाही, 8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
23 तारखेला निघलो होतो गुरु.
23 तारखेला.
10 वाजता, हा, सकाळी. आणि 26 ला आलो होतो 2 वाजता.
मला वाटतं आपण मुंबईला पण सायकलवर आलतात.
हा, आलो होतो, आलतो ना.
मुंबईला गेलता का?
हा, आलो होतो.
किती दिवसात गेलते मुंबईला?
मुंबईला भरपूर दिवस लागले.
हा, भरपूर दिवस.
4-5 काय?
अहो, सांगा ना तुम्ही बोलायचं.
30 घंट्यात मी रांजणगाव लोक गेलतो आणि तिथून हे पुणे लोक गेलतो आणि तिथून पिकअप मध्ये टाकली होती वर.
आता जरांगे पाटील आपले दिल्लीला मराठा समाजाचं अधिवेशन घेणार आहेत. आपण दिल्लीला पण सायकलवर येणार आहात का?
हा, येणार रे.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जरांगे पाटील आवाज देतील त्या त्या प्रत्येक ठिकाणी आपण येणार आहात.
येणार आहे.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.